आपले प्रमुख पाहुणे माननीय प्रवीण कुमार पाटील साहेब, तसेच त्यांचे दोन अतिशय खंदे सहकारी गायकवाड साहेब आणि दोन्ही गायकवाड साहेबच, तसंच पृथ्वी भिंताडे आणि इथले अतिशय लोकप्रिय आणि मी नेहमी त्यांचे फोटो बघत असतो असे चोरबेले साहेब, हे अतिशय लोकप्रिय नेता होणं हे खूप अवघड असतं, तसे ते आहेत. आणि तसंच दोन्ही भगिनी आपल्या आणि माझ्या मित्रांनो, आज इथे अखिल मंडई म्हसोबा उत्सव आणि याचे जे राम लक्ष्मण आहेत ते खरं तर मागच्या वर्षीच आमचा परिचय झाला होता, पण काही कारणाने त्यावेळे नेमकं त्यावेळेस मी गावाला गेलेलो होतो, त्यामुळे येणं राहून गेलेलं होतं. तर यावर्षी मात्र आवर्जून इथे या कार्यक्रमाला मला यायला मिळालं आणि त्याचा खूप आनंद होतो आहे. खरंच ही इतकं मोठं सामाजिक काम इथे चाललेलं आहे आणि पुण्याच्या मध्यवर्ती भागामध्ये अशी कामं करणं ही किती अवघड असतं सगळ्यांना माहिती आहे, आणि पुण्यामध्ये काम करणं तर अजून अवघड असतं <laughs> कारण पुणेरीपणा जो असतो तो बाजूला ठेवून ही सगळी कामं करणं आणि असं ते हे सगळं करत आहेत. आणि तसंच आज या निमित्ताने माझ्यासाठी आता दोन गोष्टी घडतील की तुम्हाला एक छोटीशी मूर्ती मला बनवून दाखवायची आहे गणपतीची, तर ते आपण बघूच यात. आणि दुसरं म्हणजे की पाटील साहेबांची ओळख झाली आज. आपल्याला पोलीस म्हटलं की एक खूप दरारा असलेलं असं कोणीतरी व्यक्तिमत्व वाटतं, पण त्यांचं व्यक्तिमत्व मला आवडून गेलं त्यांना भेटलो त्या क्षणी, कारण अतिशय प्लेझंट आणि छान हसतमुख असं खूप क्वचित पोलीस दलातले असं व्यक्तिमत्व असतं आणि मला खूप आनंद झाला त्यांना भेटून. आणि यासाठी संयोजकांचे मी आभार मानीन खरं तर, आणि इथे मला बोलवलं आणि या कार्यक्रमात सहभागी करून घेतलं त्यासाठी मी आपल्या सगळ्यांचा आभारी आहे. आणि गणपतीसाठी कधी आपण बोलवा, I will be there. Ganpati Bappa Mangal Murti. धन्यवाद.